नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी मस्त असे banana chips बनवले आहेत. अगदी मार्केटसारखेच होतात. मी तर म्हणेन मार्केटपेक्षाही मस्त होतात, कारण की आपण हे होममेड केलेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, छोट्या काही टेक्निक्स आहे, टिप्स आहेत, तर त्या मी व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा परफेक्ट रेसिपीसाठी. तर मी मार्केटमध्ये गेलेली कच्ची केळी आणण्यासाठी, तिथे मला मस्त फ्रेश असे रेड टोमॅटोज दिसले. तर याचा मी टोमॅटो केचप बनवणार आहे. ॲक्च्युली मी टोमॅटो केचप हा घरीच बनवते, तर माझा संपतही आला होता. तर याचीही रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बे बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर चला आज आपण फक्त banana chips बना बघणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे मी मीठ घातलं. तर हे आपण मीठ विरघळण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण केळीची सालं काढून घेऊयात. तर इथे जे केळी मी घेतलेल्या आहेत त्या लांब लांबकोळ्या केळी आहेत, ज्या आतनं येल्लोइश असतात किंवा आपण चिप्स बनवल्यानंतर चिप्स आपले येल्लो होतात. पण जर तुम्हाला अशा केळी मिळाल्या नाही, सो don't वरी, तुम्ही जे आपण मिठाचं पाणी बनवलं त्यामध्ये तुम्ही एक चमचा हळदही घालू शकता. तर हे साल काढण्याच्या आधी तुम्ही हाताला तेल लावा, म्हणजे तुमचे हातही असे काळे होणार नाहीत. तर आपले सगळे साल काढून झालेले आहेत. मी मस्त कढाईमध्ये खोबऱ्याचं, एडिबल खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे, ज्याच्याने टेस्ट अगदी मस्त ऑथेंटिक अशी येते. केरळी चिप्सची टेस्ट लागते तशी लागते. तर मस्त तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये डिरेक्टली आपल्याला चिप्स टाकायचे आहेत. जर ही प्रोसेस तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही डिशमध्ये पटापट चिप्स करा आणि ते पटकीने टाका, कारण की चिप्स करून ठेवल्यानंतर ती केळी काळी पडते. तर मस्त दहा सेकंदानंतर मी याच्यात अर्धा चमचा मिठाचं पाणी घातलं, लो फ्लेमवरतीच याला होऊ दिलं आणि जेव्हा तो तडतड आवाज कमी होतो त्यानंतर मी मीडियम टू हाय फ्लेमवरती क्रंची होईपर्यंत हे चिप्स मी तळून घेतले. अगदी झटपट होतात आणि माझे सगळे चिप्स रेडी आहेत. मस्त एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही हे स्टोअर करू शकता महिनाभरासाठी. अगदी फ्रेश असे आपले homemade banana chips ready आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.